काय रे? धर. बसा खाली, खाली बसा, बसा खाली. घे ती घे. हं, ते खालचं खालचं घे फुटलेलं खा. <laughs> लय आगाव आहे दादा तू. आगाव आहे काय तू? कसं करावं र दादा तुला?
हाय दादा, कुठून आहात? हम्म. दादा, ते आणि इकडे दादा काढून देऊ का वेगवेगळं? धरा दोघाला दोन. कुणी लाईक केलं thank you, आभारी आहे मनापासून, धन्यवाद त्यांना. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा फटाफट. बघा आमची जुळी बाळ दाखवू का तुम्हाला? बघा काय करायला लागले ते. ए बाळा इकडे बघा ना, बघा <laughs> ट्विन्स बेबी आहे ती. काय करायला लागलं? बॉल खेळायला लागलो. चला आपला आपला बॉल घ्या, चला. अरे देवा, घ्या. कशी फेकते आयु आयु, कसं करावं? हे बाळा इकडे ती बॉल घ्या आपला, चला. गाडी ती कशी ठेवली तिथं? Komal nice, thank you thank you. आता अजून दीड वर्ष झालं नाही बघा ह्यांना अजून. अयो टाकून दिला का? आता ह्यांना चौदावा महिना चालू आहे बघा आता.
आणि सा मेन म्हणजे सातव्या महिन्यातले ते बरं का. <laughs> सातव्या महिन्यातले आहे ते ट्विन्स बेबी. अयो, कसं बॉल टाकतंय रे दादा. तिकडे टाक की आपल्या भयाकडे टाक, भयाकडे टाक, भयाकडे टाक, भयाकडे टाक. अरे देवा, घे रे भया. भया भयाकडे टाकावा भयाकड. ओपू तुझा घे किती बॉल, ती बॉल घे तुझा. भयाकडे टाका, भयाकडे टाका. अयो. <laughs> मी सकाळ सकाळ ब्लाऊज शिवाय बसले बघा, अर्जंट आहे तर म्हणून. ह्यांना खेळायला दिले भरपूर, नाहीतर बाहेर पडते ती, बाहेर लय थंडी आहे, मग परत सर्दी होते, काय ना काय होत राहते परत. बाय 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 कर, बाय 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 कर. हां बाय बाय. हां दादा बाय बाय कर, दादा बाय बाय कर. दादा इकडे बघ माझ्याकडे. हो दादा इकडे बघ की. दादा इकडे बघ दादा. हो हो दादू दादू कसा मारतोय बघा बॉल. बाय बाय कर, बाय बाय कर. इकडे बघ की दादा. हो नको, हो बाय बाय. <laughs> अगं <laughs> बाय बाय कर. नाचायला डान्स करायला येतं दादाला माझ्या? कसं येतं नाचायला? अगं उठून उठून उठून, हां उठून दादा, उठून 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 उठून, हा उठा उठा. शहाणा आहे माझा वाघ. उठ रे दादा, उठ रे बाप्पा, उठा. हां बघ. <laughs> दादा तुला बी येत आहे, तुला बी येतंय नाचायला? कसं येतंय? अगं मारू नये आपल्या भैयाला. तिची घाणा द्या टाकून, द्या टाकून. हा छान हुशार आहे बघ बर. हा बाप्पू नाच बर बघू. हा नाचा नाचा. अग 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 <laughs> अयो अयो. कसं डान्स करायला येतंय, कसं डान्स करायला येतंय बप्पूला? बप्पू उठून डान्स कर की बाय. हम्म अगं हा अयो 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 अयो. <laughs> खेळा बॉल, खेळा खेळा बॉल. लय आगाव झाला तुम्ही पोरांनो. कसं काय पडला? पडलं. खेळा खेळा, काम आहे आपल्या आईला. खेळा बर, खेळा. थोडं वेळ झालं, थोडं राहिलं. हा काम आहे आपल्या आईला बाळा. खेळा तवर. खेळा खेळा, झालं माझं थोडं राहिलं, मग माझ्या मुलांना घेते मी. काय? ओहो, काय म्हणते ती बाळ? काय म्हणते बाळ?
हा खेळा खेळा, बॉल खेळा तिकडे व्हा. चला तिथं गेला का अजून? इकडं वा, इकडं वा, इकडं वा बाळांनो. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्ह वर. फटाफट या लाईव्ह वर, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाळा इकडं हो, बाळा इकडं हो. Sadguru, Sadguru इकडं हो. Sadguru बाळा इकडं हो, चल. यदू कृष्णा इकडं हो, चल. कुठे गेला यदू कृष्णा? कुठे गेला Sadguru?
ए Sadguru इकडे या. येतो कृष्णा, या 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 दादा बप्पू या या या. तिकडे लागतं, इकडे या. आलाव का? दूर जाऊ आपण, चला. बप्पू काय करतोय तू? खाऊन येत असलं छी घाण. चला इकडे वा, चला चला इकडे वा तुम्ही. इकडे झालाव का? आलाव का बया? बाबू बाबू चिमुकल्यानो, ए चिमुकल्यानो इकडे या. कोण आहे चिमुकलं? बाळानू बाळानू आणा इकडे ते लोकाचा ब्लाऊज आणा इकडे, चला. लय हुशार आहे माझा बप्पू दादा. आणतोय व.
नको घेऊ दादा. ग बसा. छान आहे माझं पाखरू आहे बाबा ना. नको रे दादा. पप्पा चला. नको दादा तसं करू. हा, तू शहाणा आहे का नाही बाप्पा? Sadguru माझं शहाणा आहे का नाही? दीदी आतमध्ये आहे का बघा. दिदू, ए दिदल्या, जा पप्पाकडे, पप्पाकडे जाऊ, दिदल्याकडे जावा. अरे नको तसं करू बिटवा, नको तसं करू बाळा. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हवर. फटाफट लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. ए बाळा इकडं. दादा काय करायलायस? तसं नको करू बाळा.
तसं नको करू राजा. ए पो Sadguru बाळा इकडे. आला का पिलुआ? पिलुआ इकडे. चला बाय बाय करा. Bye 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 bye. कशाला घेतलंय ते? चला बाय बाय करा. Bye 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 bye. हा बाय बाय. हा दादा बाय बाय कर. हा दादा बाय बाय करतो. हा चला तर मग बाय बाय. <laughs> पी घ्यायला येते तुला? अयो नीट नीट. हा दादा पी घ्या. हा अगं अयो.